युजीसीच्या निर्देशानुसार महाविद्यालयाकडील शंभर टक्के प्राध्यापकांची भरती करावी. सीएचबी पद्धत बंद करून समान काम समान वेतन लागू करावे. रावसाहेब पाटील, खजिनदार, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे अधिवेशन मुंबई येथे पार पडले. या अधिवेशनात you C युजीसीच्या निर्देशानुसार महाविद्यालयीन शंभर टक्के प्राध्यापक भरती करावी, तसेच सीएचबी पद्धत कायमची बंद करून समान काम समान वेतन लागू करावे व विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करावी, अशी राज्यातील खाजगी शिक्षण संस्थांनी जोरदार मागणी केली आहे. त्याप्रमाणे शासनाने राज्यातील सर्व अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक महाविद्यालयीन रिक्त प्राध्यापक पदे शंभर टक्के भरण्याची प्रक्रिया सुरू करावी, अशी महामंडळाने शासनाकडे ठरावाने मागणी केली आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी दिली. महाविद्यालयीन प्राध्यापक भरतीचा निर्णय जाहीर न केल्यास मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या परीक्षांवर व परीक्षासंबंधी कामांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही नेटसेट पीएचडी धारक संघर्ष समितीने दिला आहे.